जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश झाल्यावर पन्हाळ्यातील लोकवस्ती हटवण्यात येईल, सर्व शासकीय कार्यालयांचं स्थलांतरण होईल अशा अफवा पसरल्या आहेत. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी जागतिक वारसा स्थळांच्या यादीत panhala नको अशी भूमिका घेतली आहे. या पार्श्वभूमीवर आज पन्हाळ्यावर जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक झाली. त्यामध्ये जिल्हाधिकारी येडगे यांनी नागरिकांच्या मनातील शंका दूर केल्या. त्यामुळं आता पन्हाळवासियांची काय भूमिका असेल हे पाहणं उत्सुकतेचं आहे.
जागतिक वारसा स्थळात पन्हाळ्याचा समावेश नको अशी भूमिका स्थानिक नागरिकांची आहे. यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांनी Kolhapur मध्ये बोलावलेल्या बैठकीवर पन्हाळ्यातील नागरिकांनी बहिष्कार टाकत ही बैठक पन्हाळ्यातच झाली पाहिजे अशी मागणी केली होती. त्या अनुषंगानं आज मयूरबन उद्यानमधील सभागृहात जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक झाली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी नागरिकांच्या प्रश्नांचं निरसन करत मनातील शंका दूर केल्या. त्यानंतर पन्हाळ्यातील नागरिकांचा विरोध कमी झाला. पन्हाळ्यावरील लोकवस्ती हटवली जाणार नाही, किंबहुना इथं चांगल्या सोयीसुविधा देण्यासाठी प्रयत्न केले जातील. पन्हाळ्याचा जागतिक वारसा स्थळात समावेश झाल्यास पर्यटन व्यवसाय वाढीस लागेल. अगदी परदेशी पर्यटक पन्हाळ्याला भेट देतील, त्यामुळे रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. बांधकामावर निर्बंध येतील हा गैरसमज दूर करा असं सांगून पाण्याची टाकी काढू नये अशी शिफारस करणार असल्याचं सांगितलं. सर्वांना विश्वासात घेऊनच जागतिक वारसा स्थळात समावेश करण्याचा निर्णय घेतला जाईल असं जिल्हाधिकारी येडगे यांनी सांगितलं. दरम्यान या विषयावर पन्हाळ्यातील स्थानिक लोकांची एक समिती स्थापन करण्याचं ठरलं. यावेळी प्रांताधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार माधवी शिंदे, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, panhala नगर परिषदेचे मुख्याधिकारी चेतनकुमार माळी, पुरातत्व विभागाच्या फाल्गुनी काटकर, ॲडव्होकेट रवींद्र तोरसे, आसिफ मोकाशी, राजू आगा, MB Bhosale, Abhay Kore, Raju Mujawar, Ramanand Gosavi यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.